नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला सोयाबीन राजमा पुलाव करून दाखवणार आहे. झटपट होणारा असा हा पुलाव आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. एक लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. व्हिडिओ तर सगळेच बघतात पण लाईक आणि कमेंट मात्र कोणीच करत नाही. बरेच व्ह्यूज येतात पण कमेंट आणि लाईक करत नाही, तर प्लीज कमेंट मात्र लाईक लाईक आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे मी कुकरचं भांडं घेतले कुकर घेतलेलं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा तेल आणि एक चमचा तूप टाकलेला आहे. तर जेव्हा तूप टाकलं ना तर तेव्हा माझा व्हिडिओ मोबाईल बंद पडला होता, कारण व्हिडिओमध्ये मोबाईलमध्ये माझे व्हिडिओ जास्त झाले होते, त्यामुळे मोबाईल सारखा बंद पडत होता. तर आता हे दोन्ही मी तापून घेतले आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे मसाले लागणार आहे. तर दोन तीन दालचिनीचे तुकडे, चार पाच लवंगा, चार पाच काळी मिरी, तीन चक्री फुलं आणि तीन मसाले वेलची, अशा प्रकारे हे मसाले घेतले आहेत. ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर तेल चांगलं तापलं की त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर आपण इथे अख्खे मसालेच टाकणार आहे. आणि इथे मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहे, मोठ्या होत्या तर बारीक असेल तर जास्त घ्या. थोडासा एक इंच आलं किसून घेतलेलं आहे आणि कढीपत्त्याची दहा बारा पानं घेतली होती, ती अशा पद्धतीने कोथिंबीरसारखे बारीक कट करून घेतली आहे. मुलं जेव्हा कढीपत्ता खात नाही, निवडून टाकतात ना, तर त्यांच्यासाठी असा हा उत्तम पर्याय आहे. तर इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक अशा उभ्या कट करून घेतल्या आहेत, तीन सुक्या मिरच्या. तर अशा प्रकारे हे सुके मसाले घेतलेले आहे. हे तेलामध्ये आपल्याला चांगले परतवून घ्यायचे आहे. मोबाईल सारखा बंद पडत होता म्हणून बरेच माझे व्हिडिओ स्किप झाले आहे त्यामध्ये. तर एक एक तुम्हाला मी सांगणार आहे. तर इथे मी तेजपत्त्याची तीन पानं सुद्धा टाकलेली आहे, तर ती सुद्धा आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. तर हे मसाले आपल्याला ना एक मिनिटभर आपल्याला कमी गॅसवर परतवून घ्यायचे आहे, म्हणजे सर्व स्वाद जो मसाल्यांचा असतो ना तर तो तेलामध्ये उतरतो आणि त्यामुळे मुळे पुलाव चांगला लागतो. तर फास्ट गॅसवर तुम्ही परतवणार ना तर तेव्हा मसाले हे जळल्या जातात आणि त्याचा स्वाद पण लागणार नाही. तर इथे मी एक वाटी कांद्याची प्युरी घेतली होती, त्यावेळेस सुद्धा माझा व्हिडिओ बंद पडला, मोबाईल बंद पडला होता. आणि एक टॅमॅटोची एक वाटी टॅमॅटो प्युरी घेतलेली आहे. तर अशा प्रकारे कांदा आणि टॅमॅटोची प्युरी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची. कांदा टाकल्यानंतर आपल्याला थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे, त्यानंतर टॅमॅटोची प्युरी टाकून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे कांदा आणि टॅमॅटो शिजवून घ्यायचं आहे. आणि शिजवण्यासाठी थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे आपण चांगलं शिजवून घेऊ, तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपल्याला हे कांदा आणि टोमॅटो शिजवायला जवळजवळ दोन ते तीन मिनिटं लागतात, खूप जास्त वेळ लागत नाही. मीडियम गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे काय होतं की हे कांदा टोमॅटो असताना हे पटकन शिजल्या जातात आणि कलरही चांगला येतो. थोडा वेळ झाकण ठेवून घ्यायचं म्हणजे पटकन शिजल्या जातात.
तर आता बघा दोन मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असं साईडला तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला कांदा टोमॅटो असा छान शिजलेला आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. इथे एक वाटी मी राजमा घेतलेला आहे, तर तो तुम्हाला रात्रीचा करायचा असेल तर सकाळी भिजत घाला, सकाळी करायचा असेल तर रात्री भिजत घाला, म्हणजे पूर्ण आठ ते न सात ते आठ तास भिजत घालायचा आहे. आणि इथे मी दहा मिनिटं सोयाबीन भिजत घातलं होतं गरम पाण्यात. आणि इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे, तो मी अर्धा तास भिजत घातला होता, तो पण दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता, कोलम घेऊ शकता, फक्त फक्त चिक चिकट तांदूळ घ्यायचा नाही, म्हणजे इंद्रायणी जे तांदूळ असतात किंवा जो नवीन तांदूळ असतो ना तो इथे आपल्याला वापरायचा नाही. म्हणजे जेव्हा तुम्ही शिजवाल ना तर तेव्हा असा मोकळा सुटसुटीत झाला पाहिजे. आणि तुम्हाला जर चिकट हवा असेल तर तुम्ही नवीन सुद्धा तांदूळ वापरू शकता. तर आता हे सर्व आपल्याला एक ते दोन मिनिटं सर्व मसाल्यांमध्ये परतवून घ्यायचे आहे. त्यानंतरच आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. तर यामध्ये फक्त मी अख्खे मसाले टाकलेले आहेत, दुसरे कुठलेही पावडरचे मसाले टाकलेले नाही. तर इथे बघा मी इथे पाणी ज्यात आपण दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे त्यासाठी आपल्याला तीन वाट्या पाणी लागणार आहे. तर त्याच्यात डबल आपल्याला फक्त पाणी घ्यायचं आहे. आणि तुमचा तांदूळ कसा आहे ना त्याप्रमाणे तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. चवीनुसार आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. आधी थोडंसं मीठ टाकलं होतं ना, नंतर आपण थोडंसं कमी टाकायचं. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्या आणि पुलाव व्यवस्थित असा मिक्स करून आपला याला आपल्याला कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे. आणि कमी गॅसवर तुम्ही दहा मिनिटं शिजवू शकता किंवा किंवा एक शिट्टी करून तुम्ही हा भात शिजवू शकता. तर दोन्ही प्रकारे तुम्ही शिजवू शकता. आता इथे झाकण लावून मी याची एक शिट्टी करून घेणार आहे. तर एक शिट्टीमध्येच तांदूळ आपला छान शिजला जातो. पण राजमा शिजायला जास्त वेळ लागतो ना, तर मी राजमा शिजवला नव्हता तर थोडासा माझा कच्चा राहिला, म्हणून त्यासाठी एक टिप्स आहे की तुम्ही आधी राजमा थोडासा उकडून घ्या साईडला आधी कुकरला आणि त्यानंतर यामध्ये टाका, तर छान असा मऊ लागतो. तर सोयाबीन छान शिजलं होतं पण राजमा थोडासा कमी शिजला होता, म्हणून राजमा आहे ना आधी थोडा शिजवून घ्यायचा, त्यानंतरच आपण हा तुम्ही त्या पुलावमध्ये टाकू शकता. तर अशा प्रकारे बघा मोकळा सुटसुटीत आणि किती सुंदर असा आणि सुगंध तर पूर्ण घरामध्ये सुटला होता, कारण यामध्ये जे अख्खे मसाले वापरले आहे ना त्याची चव खूप छान लागते. तर अशा प्रकारे आपला हा सोयाबीन राजमा सोयाबीन पुलाव तयार झालेला आहे. वरतून थोडीशी आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ आणि आता एका प्लेटमध्ये ही सर्व करूया आपण. तर अशा प्रकारे सोयाबीन राजमा पुलाव तुम्ही नक्की करून बघा आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठल्या राज्यातून, कुठल्या शहरातून आणि कुठल्या गावातून बघता हे सुद्धा मला कमेंट करून मात्र नक्की सांगा.
अशाच प्रकारे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका, म्हणजे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.